नमस्कार मंडळी, आज आपण स्वामी विवेकानंदांबद्दल जाणून घेत आहोत. स्वामी विवेकानंदांनी असा घेतला जगाचा निरोप. इसवी सन एकोणीसशेच्या नोव्हेंबर महिन्यात स्वामी विवेकानंद इजिप्तची राजधानी कैरो येथे राहत होते. त्यांच्यासोबत त्यांची विदेशी शिष्या जोसेफाईन मॅकलिऑड तसेच प्रसिद्ध गायिका मॅडम काल्वे ह्या राहत होत्या. पण एक दिवस स्वामीजी उदास असल्याचं जोसेफाईनच्या लक्षात आलं. मॅडम काल्वे एका कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. त्या आल्यावर जोसेफाईन यांनी त्यांना आपलं निरीक्षण सांगितलं. त्या दोघींनी स्वामीजींना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मला भारतात गुरुबंधूच्या सहवासात जायचं आहे. भारतात जाऊन मला या जगाचा निरोप घ्यायचा आहे. त्यासाठी गुरुबंधूंकडे जायचं आहे. त्यावर मॅडम काल्वे म्हणाल्या, स्वामीजी तुम्ही असं करू नये, आम्हाला तुम्ही हवे आहात. त्यावर स्वामीजींनी उत्तर दिलं, चार जुलै या दिवशी माझं जीवन समाप्त होईल. इजिप्तची राजधानी कैरो येथून स्वामीजी सरळ कोलकात्याच्या Belur Math आत परतले. त्यानंतरचा बहुतांश काळ ते तिथेच राहिले होते. अखेरच्या दिवसात देखील त्यांचा निवास Belur Math आत होता. शेवटच्या चार पाच महिन्यात वेळ घालवण्यासाठी त्यांनी आपल्या खोलीत एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकाचे वीस खंड आणून ठेवले होते. एक दिवस त्यांचे शिष्य शरदचंद्र चक्रवर्ती त्यांना म्हणाले, हे सगळे खंड वाचण्यासाठी एक आयुष्य देखील पुरणार नाही. त्यावर स्वामीजी म्हणाले, अरे काय म्हणतोस तू हे, माझे तर दहा खंड वाचून झालेत. आणि त्या शिष्याला त्यावर प्रश्न विचारायला लावले आणि त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. अठ्ठावीस जून एकोणीसशे दोन रोजी स्वामीजींनी स्वामी शुद्धानंद यांना पंचांग घेऊन येण्यास सांगितलं होतं. त्यानंतर काही दिवस ते रोज पंचांग पाहत असायचे. बुधवार दोन जुलै एकोणीसशे दोन रोजी एकादशी होती. स्वामीजी त्या दिवशी शास्त्रशुद्ध उपवास करायचे. bhagini nivedita त्याच दिवशी त्यांना भेटायला मठात आल्या. दोघांमध्ये विविध विषयांवर बोलणं झालं. मग विवेकानंदांनी त्यांना खाऊ पिऊ घातलं. सगळे पदार्थ स्वहस्ते त्यांना दिले. निवेदितांचे खाणे आटोपल्यानंतर स्वामीजींनी स्वतः त्यांच्या हातावर पाणी घातलं आणि त्यांचे हात पुसून दिले. निवेदितांना अवघडल्यासारखं वाटत होतं. त्या म्हणाल्या, स्वामीजी खरं तर हे सारं मी आपणासाठी करायला हवं. त्यावर स्वामीजी उद्गारले, का? जीजसने तर आपल्या शिष्यांच्या पायावर पाणी घातलं होतं. निवेदितांच्या मनात आलं, पण ती त्यांच्या आयुष्यातली अखेरची वेळ होती. मनातली ही भावना वृद्ध कंठामुळे मुखातून मात्र बाहेर पडली नाही. या घटनेच्या तीन दिवस आधी स्वामीजींशी कामाच्या संबंधात प्रदीर्घ चर्चा करून परतताना निवेदिता म्हणाल्या होत्या, माझं एखादं म्हणणं मान्य नसेल तर सांगा, पण आपलं मन माझ्यापासून दूर जाऊ देऊ नका. आणि दोन जुलै रोजीच्या भेटीत त्यांनी निवेदितांच्या मनावरील मळप दूर करून टाकलं. शुक्रवार चार जुलै एकोणीसशे दोन स्वामी विवेकानंदांचा पृथ्वी तलावरचा अखेरचा दिवस. स्वामीजी त्या दिवशी नेहमीपेक्षा थोडे लवकर उठले. चहा घेऊन ते पूजाघरात ध्यानासाठी गेले. कधी नव्हे ते खिडक्या दारे बंद करून त्यांनी जवळपास तीन तास ध्यान केलं. तीन तासानंतर कालीमातेवरील एक भजन आपल्या मधुर आवाजात गुणगुणत ते बाहेर आले.
सगळ्यांसह भरपूर नाश्ता केला. त्यानंतर मठापुढील मोकळ्या जागेत ते फेऱ्या घालू लागले. त्यावेळी स्वगत बोलल्यासारखे ते म्हणाले, आज दुसरा विवेकानंद असता तर तोच समजू शकला असता या विवेकानंदाने या जगासाठी काय केलं. काही क्षण गेल्यावर ते पुढे म्हणाले, अशी वेळ येईल जेव्हा असे कैक विवेकानंद जन्माला येतील. त्यांच्यासोबत फिरत असलेले स्वामी प्रेमानंद यांनी त्यांचं स्वगत नोंदवून घेतलं. आपल्या असामान्य कर्तृत्वाचं भान आणि नम्रतेची भावना असे दोन्ही त्यांच्या या उद्गारात प्रकट झाले आहेत. काही वेळाने त्यांनी शुद्धानंदांना शुक्ल यजुर्वेदाची पोथी आणायला सांगितली. पोथी आणल्यानंतर त्यांनी सुषुम्नेचा उल्लेख असलेला मंत्र आणि त्यावरील टीका त्यांनी वाचून घेतली आणि शुद्धानंदांना म्हणाले, टीकाकारांचं मत काहीही असो, तंत्रमार्गात सुषुम्ना नाडीचा जो अर्थ आणि तिचे जे महत्त्व सांगितले आहे त्याचं बीज या वैदिक मंत्रात आहे असं माझं मत आहे. तुम्ही त्याचा शोध घ्या आणि काही नवीन प्रकाश टाकता आला तर पहा. त्यानंतर दुपारचं जेवण झाल्यावर त्यांनी मठातील ब्रह्मचार्यांना व्याकरणावरील वर्ग घेतला. सुमारे तीन तास त्यांनी ब्रह्मचार्यांना लघुकौमुदी शिकवली. संध्याकाळ टळल्यावर स्वामी प्रेमानंदांना सोबत घेऊन ते बेलूर बाजारापर्यंत फिरून आले. परतल्यावर मठातील सगळ्यांशी बोलून ते आपल्या खोलीत गेले. खोलीत गेल्यावर त्यांनी एक जपमाळ मागवली. शिष्याला दाराशी थांबायला सांगून तासभर ते जपमाळ ओढत ध्यानस्थ बसले होते. नंतर बिछाण्यावर आडवे झाले. उकडत असल्याने शिष्याला खिडक्या उघडायला सांगितल्या आणि आपले तळपाय चोळायला सांगितले. शिष्य तळपाय चोळत होता. विवेकानंदांच्या हातात जपमाळ तशीच होती. एक दोनदा त्यांनी कूस बदलली. थोडा वेळ तसाच गेला. स्वामीजींनी एक दीर्घ श्वास घेतला. सुमारे मिनिटाभराने पुन्हा तसाच एक दीर्घ श्वास घेतला. त्यानंतर काहीच हालचाल नाही. शिष्य घाबरत घाबरत खाली आला. विवेकानंदांना काहीतरी झालं असं त्याने सांगितलं. प्रेमानंद आणि निश्चयानंद लगेच वर गेले. त्यांनी श्रीरामकृष्णांचे नाव घेण्यास प्रारंभ केला. समाधी लागली असल्यास उतरेल असा त्यांचा अंदाज होता. थोड्या वेळाने नाडी पाहिली तर ती लागत नव्हती. तेव्हा स्वामी अद्वैतानंदांनी निर्भयानंदांना डॉक्टर महेंद्रनाथ मुजुमदार यांच्याकडे पाठवलं. डॉक्टर महेंद्रनाथ मुजुमदार रात्री साडेदहाच्या सुमारास Belur Math आत पोहोचले. त्यांनी तपासणी केली आणि कृत्रिम श्वासोच्छ्वास देण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांनी स्वामीजींनी देहत्याग केल्याचं जाहीर केलं. डॉक्टर महेंद्रनाथ मुजुमदार यांच्या म्हणण्याप्रमाणे हृदयक्रिया बंद पडून स्वामीजींचं निर्वाण झालं. डॉक्टर बिपिन बिहारी घोष यांचं निदान मात्र थोडं वेगळं होतं. विवेकानंदांच्या डोळ्यात रक्त साकळलं होतं आणि नाकातून व तोंडातून किंचित रक्तस्राव झाला होता. त्यावरून डॉक्टर घोष यांचं निदान असं होतं की मेंदूतील एखादी शीर तुटून प्राण गेला असावा. गुरुबंधूंच्या मते मात्र डोळे, नाक आणि तोंडाशी रक्त होतं, म्हणजे प्राण समाधी अवस्थेत ब्रह्मरंध्राच्या द्वारे गेला.
पाच जुलैची सकाळ उजाडली. सगळीकडे वार्ता पसरली. हजारो लोक अंत्यदर्शनासाठी लोटले. bhagini nivedita देखील आल्या. पार्थिवाजवळ बसून त्या वारा घालू लागल्या. विवेकानंदांच्या आई Bhubaneswari Devi या देखील आल्या. जगद्वंद्य पुत्राचे अंतिम दर्शन घेताना त्या गलबलून गेल्या. दुपारी दोन वाजता स्वामीजींचं पार्थिव खाली आणलं. त्यांच्या पूर्ण शरीरावर भगवं वस्त्र पांघरण्यात आलं. निवेदितांच्या मनात आलं, त्यांच्या अंगावरील हे वस्त्र आपल्याला आठवण म्हणून मिळालं तर जपून ठेवता येईल. त्यांनी एका संन्याशाला विचारलं, हे वस्त्र अग्नीला अर्पण करणार का? संन्यासी म्हणाले, हो. निवेदिता खट्टू झाल्या. सगळ्यांनी अंतिम नमस्कार केला. निरांजनी लावण्यात आली, आरती झाली आणि शिष्यांनी विवेकानंदांचा तो निष्प्राण देह खांद्यावरून नियोजित जागेपर्यंत नेला. ही जागाही स्वामीजींनी स्वतः सांगून ठेवली होती. पार्थिव चितेवर ठेवण्यात आलं. मंत्र म्हटले गेले आणि पाहता पाहता हिंदुस्थानाची विजयध्वजा उत्तुंग उचलून धरणाऱ्या एका कर्मवीराचा पावन देह पंचतत्वात विलीन झाला. गंगेच्या ज्या काठावर विवेकानंदांना अग्नी देण्यात आला त्याच्यात अगदी विरुद्ध टोकाला गंगेच्या दुसऱ्या तीरावर सोळा वर्ष आधी त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांना अग्नी देण्यात आला होता. हळूहळू ज्वाला भडकत होत्या. सर्वत्र निशब्द शांतता पसरली होती. निवेदिता देखील निश्चलपणे त्या ज्वाळांकडे पाहत बसल्या होत्या. तेवढ्यात वाऱ्याची झुळूक आली आणि विवेकानंदांच्या शरीरावरील भगव्या वस्त्राचा एक जळलेला छोटासा तुकडा निवेदितांच्या जवळ येऊन पडला. त्या वातावरणातही त्यांच्या आश्चर्याला सीमा उरली नाही. आठवण म्हणून वस्त्र मिळावं ही त्यांच्या मनाची हाक गुरुने ऐकली होती. त्यांनी चटकन तो तुकडा उचलून घेतला आणि अखेरपर्यंत जपून ठेवला. आजही Belur Math आत स्वामीजींची खोली आणि त्यांना अग्नी देण्यात आला त्या जागी त्यांचं मंदिर पाहता येतं. बाजूने वाहणारा गंगासागराकडे निघालेला भागीरथीचा अथांग प्रवाह या विश्वप्रतापी पुत्राचा महिमा आल्या गेल्यांना अभिमानाने सांगत असतो. स्वामी विवेकानंद यांना विनम्र अभिवादन.